मागील 2 दिवसांपूर्वी पंढरपूर शहर आणि तालुक्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्याचीच दखल घेत पंढरपूर शहरातील आजी माजी आमदार, मातब्बर नेत्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानाची पाहणी करण्यास सुरुवात केली असून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे काम केले आहे. त्याच पद्धतीने काल सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांनी राष्ट्रवादीचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या असून सोशल मीडियावर फोटो झळकू लागले आहेत. यामध्ये पंढरपूर तालुक्यात अवकाळी पावसामुळे फळबागांचे व अन्य पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय कल्याणरावजी काळे साहेब यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांची मुंबई येथे भेट घेऊन नुकसान झालेल्या फळबागा व पिकांचे त्वरित पंचनामे होऊन शेतकऱ्यांना भरीव मदत मिळावी, तसेच विमा कंपन्यांची पीक विम्याची मुदत 31 मार्चला संपते, त्यामध्ये बदल करून 31 मे पर्यंत विमा कंपन्यांची मुदत वाढवून देण्यात यावी, कारण मागील 5 वर्षांपासून एप्रिल आणि मे या 2 महिन्यात अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्याचे प्रमाण वाढले आहे आणि याही वर्षी याच एप्रिल आणि मे या 2 महिन्यात अवकाळी पाऊस व वादळी वारे झाल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. केळी, द्राक्षे, डाळिंब व इतर पिके, त्यामुळे ही मुदत वाढवून दिल्याने शेतकऱ्यांना विमा कंपन्याकडून जास्तीत जास्त आर्थिक मदत मिळेल, यासाठी माननीय कल्याणराव काळे साहेब यांनी निवेदन दिले. यावेळी उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांनी निवेदनाची दखल घेऊन पुढील कार्यवाही करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिले.